सापाशी खेळणे बेतले जीवावर, सर्पदंशाने सर्पमित्राने गमावला जीव. अलीकडे सापांना पकडून त्यांना जीवनदान देणाऱ्या सर्पमित्रांना पकडलेल्या सापाकडून दंश करण्यात आल्याने त्याचा जीव जाण्याच्या घटनेत वाढ झाली आहे. वास्तविक पाहता सापाला पकडल्यावर त्याला जंगलात सोडून देणे हा खरा सर्पमित्रांचा धर्म. पण काही सर्पमित्र सापाला पकडल्यावर त्यांच्याशी खेळतात, त्याच्या शेपटीला पकडून त्याला एक प्रकारे त्रास देतात आणि त्यामुळे साप त्याच्या स्वभावानुसार त्याला छेडल्याने ते संतापतात आणि चावा घेतात. मध्यप्रदेशमध्ये देखील सर्पमित्राला सापाने चावा घेतल्याची आणि त्यात त्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली. साप पकडणारा दीपक महावर गळ्यात कोबरा गुंडाळून बाईकवरून चालला होता. दीपक जे पी कॉलेजमध्ये तात्पुरत्या कर्मचाऱ्याच्या रूपात काम करीत होता आणि तो सापांना वाचवण्यासाठी प्रसिद्ध होता. त्याने हजारो सापांचे प्राण वाचवले होते असं सांगितलं जातं. नुकतंच त्याने एक नाग पकडला होता आणि त्याला काचेच्या भांड्यात ठेवलं होतं. घटना घडली त्या दिवशी दीपकने आपल्या मुलांना शाळेत सोडताना कोबराला गळ्यात हारासारखं गुंडाळलं होतं. त्यानंतर अचानक कोबराने त्याला दंश केला. त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. त्याला विषरोधक औषध देण्यात आलं होतं, पण वैद्यकीय मदत मिळण्यास उशीर झाल्याने ते प्रभावी ठरलं नाही. या घटनेपूर्वी एका व्यक्तीने दीपकचा कोबरा गळ्यात गुंडाळून फिरताना रेकॉर्ड केलेला व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. त्याने जो साप पकडला होता त्याला श्रावण महिन्यात निघणाऱ्या मिरवणुकीत प्रदर्शनासाठी त्याने घरी काचेच्या बरणीत ठेवले होते. Bureau report, Madhya Pradesh.